नमस्कार मित्रांनो, मी manoj ingale, UDYOGMANTRA MARATHIचा संस्थापक व अध्यक्ष. ह्या वेळेला आपल्याला दिवाळीचं ज्या वेळेला आपण फीडबॅक घेतला होता तर त्यावेळेला असं कळालं की दिवाळीमध्ये ह्या वर्षी गतवर्षीपेक्षा किंवा इथून मागच्या सीझन्सपेक्षा चांगला सेल आपल्याला पाहायला मिळाला. बऱ्याच लोकांनी ज्यांनी ज्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटचा आधार घेतला त्या लोकांना ह्याचा भरपूर फायदा झालेला आहे. बरोबर आहे. सोशल मीडिया असेल किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही जे जुने आपले मीडियाज असतील, पॅम्पलेट्स असतील किंवा बोर्ड्स लावले असतील किंवा काय फ्लेक्स लावले असतील, बिलबोर्ड्स लावले असतील किंवा तुम्ही स्वतः SMS लोकांना केले असतील, फोन केले असतील, तुमच्या सोशल अकाउंट्सवरून व्हिडिओ बनवले असतील, खूप साऱ्या पद्धतीने मी बघितलं की ह्यावेळेला लोक ॲक्टिव्ह होती. आणि आता हळूहळू सोशल मीडियाचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळायला लागलं. जो माणूस सोशल मीडियावरती असेल तो माणूस त्या माणसाच्या दुकानामध्ये 100% यावेळेला गर्दी पाहायला मिळाली. का तर इझी ॲक्सेस होता. कालचंच उदाहरण देतो. आम्ही काल एका 1 ग्रॅम जे सोनाराचे दुकान असतात किंवा ज्वेलरीचे दुकान असतात त्याच्यामध्ये मी गेलो होतो. प्रचंड गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. त्यांनी एवढंच टाकलं होतं, फक्त ऑफर फक्त कालच्या तारखेपर्यंतच, म्हणजे 10 तारखेपर्यंतच व्हॅलिड होते. ओके, तर मग लक्षात घ्या, फक्त सोशल मीडियावरून जिथे सोलापूर किंवा नागपूरची फ्रँचायझी तुमच्या अहमदनगर किंवा अहिल्यानगर शहरामध्ये येऊन तुम्हाला काय करते, तुम्हाला पुश करते की तुम्ही तुमचं इंट्युशन जागा करते की तुम्हाला परचेस करायचं आहे. ओके, तर मग आपणही आता जो सोशल मीडियाचा वापर केलेला आहे हा आपल्याला इथून पुढे कंटिन्यू करायचा आहे. इथून मागं तुम्ही जे रील्स बनवले, इथून मागं तुम्ही जे रील स्टार बोलवले असतील, इथून मागं तुम्ही स्वतः आता फेस बनले असाल तुमच्या business चा, तर खूप छान गोष्ट आहे. दिवाळीच्या निमित्तानं का होईना तुम्हाला आता असं कळालं असेल की बाबा आपल्याला जागा होणं गरजेचं आहे. तर मग इथून पुढं काय करायचं आहे की तुमच्या कस्टमरचा फॉलोअप तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. तुम्हाला एक गोष्ट मी आज शिकवणार आहे, तिला म्हणायचं लीड नर्चरिंग. काय? Lead nurturing. Lead nurturing म्हणजे काय, तुमचा जो ग्राहक किंवा होणारा ग्राहक आहे त्याची तुम्ही कशा प्रकारे काळजी घ्याल. ओके, तर त्याला तुम्ही कसं ग्रोथ स्टेजमध्ये आणाल, परचेस स्टेजपर्यंत आणून सोडाल. तर बऱ्याचदा असंही झालं असेल की तुमची जाहिरात आता या दिवाळीमध्ये खूप साऱ्या लोकांनी पाहिली आहे, बरोबर आहे. तुम्ही काहीतरी स्कीम ठेवली होती, ऑफर ठेवली होती, त्याच्यामुळे की तुम्ही बऱ्याच हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचलात. पण तुमचे हजारो लाखो कस्टमर झालेत का? नाही. तुमचे काही शेकड्यामध्ये किंवा काही हजारामध्येच कस्टमर झालेत. मग हे कस्टमर जे तुम्ही पुश करून किंवा तुम्ही पिन करून ठेवलेले असतील की ज्यांना एक अवेअरनेस क्रिएट करून ठेवलं की माझं शॉप इथं आहे किंवा माझ्या शॉपमध्ये अशा प्रकारच्या व्हरायटीज आहेत, तर तुम्हाला त्या लोकांना आता आपल्याला टच करण्याची गरज आहे. तर मग काय कराल, तुम्ही जर सोशल मीडिया वापरत नसाल तर इथून पुढे सोशल मीडिया वापरायला सुरू करा. सोशल मीडियावरती स्वतःच्या जाहिराती चालू करायला चालू करा. रोजचे रोज रील्स टाकायला चालू करा. फक्त दिवाळीपुरतं मर्यादित राहू नका. हेच जर तुम्ही मागच्या वर्षभर केलं असतं तर तुम्हाला याच्या 10 पट सेल भेटला असता, कारण तुमच्या कस्टमरला तुमच्याकडे काय व्हरायटी उपलब्ध आहे याबद्दल ऑलरेडी माहिती असणार आहे. तुम्ही ज्या वेळेला रील्स बनवता तर तुम्ही एक एक प्रॉडक्टची जास्तीत जास्त 30 ते 60 सेकंदामध्ये माहिती त्याच्यामध्ये सांगायची आहे. जास्त वेळ घोळत बसायचं नाही. तुम्ही ज्या वेळेला रील बनवाल तर त्यामध्ये क्लॅरिटी असली पाहिजे. क्लॅरिटी म्हणजे काय, तुम्ही काही गोष्टी हाईड करून ठेवायच्या नाहीत. किंमत लोक काय करतात ना, किमती हाईड करून ठेवतात, काही गरज नाही. ज्याला तुमच्या किमतीवरती जास्त इंटरेस्ट आहे तो इमिजिएटली तुमची किंमत बघून येणार आहे. काही लोक ब्रँड हाईड करतात, काही गरज नाही आहे. तुम्ही सांगा की माझ्याकडं ली कूपरचा हा शर्ट आहे किंवा हे वेगळ्या वेगळ्या कंपनीचे मटेरियल्स आहेत. तर तुम्ही काय करा, त्या गोष्टी दाखवायला सुरू करा. जेवढी कस्टमरला क्लॅरिटी येईल तो इझिली तुमच्याकडे परचेस डिसिजन घेऊन येऊ शकतो. जेवढं तुम्ही लीड नर्चरिंग स्लो कराल, म्हणजे काय की ह्या दिवाळीला मी जाहिरात केली होती, आता मी डायरेक्ट पुढच्या दिवाळीला जाहिरात करेल, ह्या मानसिकतेमध्ये ज्या वेळेला तुम्ही जाल ऑटोमॅटिकली तुमच्या ग्राहकाला तेवढे इंट्युशन येणार नाही, बाईंग बिहेवियर त्याचं तुमच्याकडं असणार नाही. किंवा मार्केटमध्ये काही नवीन प्लेअर उतरतात की जी एकदम खतरनाक मार्केटिंग करतात, कंटिन्यू तुमच्या गुगल ॲड्समध्ये ते दिसतील, फेसबुक ॲड्समध्ये ते दिसतील, रोडवरती गेलं तर जाहिरातीमध्ये दिसतील, रोडच्या बिलबोर्डमध्ये ते दिसतील. अशा असंख्य जाहिराती तुम्ही ज्वेलरीचे दुकान बघितले असतील. आज तुमच्या शहरामध्ये तुम्ही जर प्रत्येक वेळेला तुम्ही जर होर्डिंग्स बघितले तर 90% होर्डिंग्स हे ज्वेलरीजचे आहेत, हे तुम्ही विसरू नका. तुम्ही ज्वेलरीकडे किती वेळा जाता, हजारो वेळा, लाखो वेळा तुम्ही प्रत्येक वेळेला ती जाहिरात बघितली गेली, हजारो वेळा तुम्ही तेच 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 दिवसभरातून तुम्हाला जर का मी बंबार्ड करायला लागलो तर ऑटोमॅटिकली एक तुमच्यामध्ये एक माइंडमध्ये असं येतं की हा एक ब्रँड आहे. काय आहे? ब्रँड. दुसरं, तुमच्यामध्ये बाईंग ॲबिलिटी तयार होते. तुमच्याकडे जरी त्या गोष्टीची तुम्हाला लगेच गरज नसेल तर तुम्हाला एक विचार करायला लावणारी गोष्ट जी असते ती म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट. ओके, लीड नर्चरिंगमध्ये दुसरा पार्ट काय येतो की तुम्हाला तुमच्या कस्टमरला कंटिन्यू अवेअर ठेवायचं आहे. अवेअरनेसमध्ये काय कराल तुम्ही, तर तुमच्या कस्टमरला SMS पाठवा. ओके, आता याच्यामध्ये सुद्धा टाईप आहेत की एक जनरलाइज SMS असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला येतं की बाबा डिकॉट या ब्रँडच्या अंडर ही ही ऑफर चालू आहे. आणि सेकंड एक SMS असं येऊ शकतो की डिअर मनोज, ही ही ऑफर तुमच्यासाठीच फक्त आहे. तर जो सेकंड मेसेज असतो तो मोस्ट पर्सनलाइज असतो, मोर पर्सनलाइज असतो. आणि पर्सनलाइज मेसेजमुळे मला एक बाईंग बिहेवियर मला पण माझं असं होतं की अरे यार, यांनी मला पर्सनलाइज मेसेज पाठवलं आहे, Manoj, dear Manoj, dear Pragati, dear हे डिअर ते करून आपण मेसेज पाठवू शकतो. त्याच्यासाठी सॉफ्टवेअर्स येतात, काही आपल्याला प्रत्येकाला टाईप करायची गरज नाही. बल्क व्हॉट्सॲप सेंडर असतील, त्याचे मेसेज असतील, किंवा तुम्ही पेड प्लॅन घेऊ शकता जिथं तुम्ही जे सॉफ्टवेअर वापरताय तुमचं त्याच्यातून सुद्धा तुमच्या सगळ्या एक्झिस्टिंग कस्टमरला एक SMS जातो. एक 10 ते 15 पैसे एक पर SMSला खर्च येऊ शकतो किंवा एक व्हॉट्सॲपला एक SMSला व्हॉट्सॲपच्या मेसेजला एक खर्च येऊ शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की हे जे बाईंग बिहेवियर आहे कस्टमरचं ते वाढवायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही नवीन नवीन आता हिवाळ्याचा सीझन येतोय, तुमच्याकडे जर का हिवाळ्याशी रिलेटेड काही गोष्टी असतील, तुमच्या शॉपमध्ये असतील, तुमच्या दुकानामध्ये असतील, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्यांना पुश करायचे की माझ्याकडे ही ही व्हरायटी उपलब्ध आहे. फक्त दिवाळीसाठी रंगरंगीत बेरंगी आपल्याला कपडे दाखवायचे नाहीत. आता झाली दिवाळी होऊन गेली, आपण पैसे कमवले, आता आपल्याला फ्युचरकडे जायचं आहे. आपल्याला जी दिवाळीला आनंद भेटला होता की आपण किती लोकांना सर्व करू शकतो, तर आता तुम्ही वर्षभर ती सवय लावून घ्यायची आहे. ओके, जर तुमचं शॉप असा असेल, सर्व्हिस रिलेटेड असेल, तर तुम्हाला ज्या कस्टमरनी दिवाळीमध्ये एन्क्वायरीज केल्या होत्या, तुम्ही डिस्काउंट असताना एन्क्वायरीज केल्या होत्या, त्यांना एकदा पुश करायचं आहे की बाबा आम्ही तुम्हाला त्या ऑफरिंग्स पुन्हा देऊ शकतो जर तुम्ही स्पेशली आमच्याकडे आलात तर. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्याच्यातून तुम्ही तुमच्या कस्टमरला पुन्हा तुमच्याकडं आणू शकता. आणि लीड तुमचा जो असतो, लीड म्हणजे काय की तुमचा एक प्रोबॅबल ग्राहक, जो तुमचा ग्राहक बनणारा व्यक्ती असेल तो, तर त्या ग्राहकाला तुम्हाला काय करायचं आहे, अजून नर्चर करायचं म्हणजे त्यांना कॉलिंगसुद्धा तुम्ही करू शकता. तर टेलिकॉलर्स तुमच्याकडं जर तुमचं बजेट चांगलं असेल तर तुम्ही पर कॉल टेलिकॉलर्सला देऊ शकता, जेणेकरून तुमचं जे कस्टमर बेस आहे, किंवा तुम्ही स्वतःसुद्धा कॉल करू शकता. आता बरेच जण आहेत आमच्याकडं, निखिल ॲक्वा केअर म्हणून आहेत आमचे मित्र आहेत, ज्यांची खूप छान फर्म आहे ॲक्वा केअरची, जॅगवारची डिस्ट्रीब्युटरशिप त्यांच्याकडे आहे. तर त्यांच्या मिसेस स्वतः आहेत मॅडम, ज्या प्रत्येकाला कॉल करतात, कस्टमर फीडबॅक घेतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲज अ फॅमिली करणं खूप गरजेचं आहे. ते खूप आयडियल आहे की तुमच्या एखाद्या घरातल्या व्यक्तीने आपुलकीने विचारणं की सर तुम्हाला आम्ही ही सर्व्हिस दिली होती, त्यापैकी तुम्ही आम्हाला किती स्टार द्याल, हे ॲप्रिशिएट करण्याजोगी गोष्ट आहे. म्हणून मी इथं खूप आठवणीने त्यांचं नाव घेऊ इच्छितो. बऱ्याच लोकांचे असे असते बिहेवियर की एकदा कस्टमर निघून गेला की त्याला आपण सोडून द्यायचं. हे बघा, तुमचा रिपीट कस्टमर हाच तुम्हाला प्रॉफिट आणून देणार आहे, ध्यानात घ्या. नवीन कस्टमर कायम डिस्काउंटच्या मागं असतो, पण जो रिपीट कस्टमर असतो हा तुमचा लॉयल कस्टमर आहे. आणि लॉयल कस्टमरला तुम्ही होऊन डिस्काउंट जरी दिला तरी काहीही हरकत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, इथून पुढं लीड नर्चरिंगवरती ध्यान द्यायचं. नर्चरिंग म्हणजे काय, आपण जसं झाडाला काळजी घेतो ना, झाडाची काळजी घेतो आपण, छोटं झाड लावतो, रोपटं लावतो आणि त्याच्यातून मग त्याचं एक रोपाचं झाडामध्ये रूपांतर होतं. तर आपण त्याची किती काळजी घेतो, रोज पाणी घालतो, त्याची पानं पुसू, त्याला माती आणून टाकू, खत आणून टाकू, बाकी बाकी गोष्टी बघू, त्याला जर का काही आजार झाला तर आपण त्याच्यावरती हे टाकू, त्याच्यामध्ये औषधं लावू, त्याला फवारणी करू. तर ह्या सगळ्या गोष्टीत ना आपल्याला आपल्या कस्टमरच्या बाबतीत पण करायचं की तुमचं एक रोपटं तुम्ही आता या दिवाळीला लावलेलं आहे, आता हे रोपटं सांभाळण्याची जबाबदारी तुमच्याकडेच आहे की हे रोपटं मला मोठं करायचं आहे, हे रोपटं आता मला मोठ्या बाईंग जी जर्नी आहे त्याची लाईफची, त्याच्यामध्ये माझा मॅक्सिमम पार्ट वर्षभर कसा असेल. कारण हे बघा, दिवाळी संपली की लग्नसराई, लग्नसराई संपली की वेगळे वेगळे फंक्शन्स येतात, बर्थडेज येतात, दुसऱ्याला गिफ्ट द्यायचे असतात, असे खूप सारे फंक्शन्स भारतामध्ये तरी खूप सारे आहेत. ओके, आता क्रिसमस येईल, क्रिसमसलाही लोकांना, बऱ्याच लोकांना बाईंगच्या सवय असते. नवीन वर्ष येतं, नवीन वर्षाला लोक गाड्या घेतात. बऱ्याच गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये कस्टमर तुम्हाला परत परत रिअपेअर होत असतो. आता पहिल्यासारखं झालं नाही का दिवाळी टू दिवाळी आपण कपडे घेऊ, दिवाळी टू दिवाळी शॉपिंग करू, दिवाळी दिवाळी गाड्या घेऊ, दिवाळी ते दिवाळी सर्व्हिस घेऊ, असं काही नाही. नवीन वर्ष असेल तरी आपण नवीन वर्षाला वेगळ्या वेगळ्या गोष्टीसुद्धा करतो. म्हणून काय करायचं आहे तुम्हाला, आजपासून सोशल मीडियावरती दिसायला सुरू व्हायचं आहे. माझ्यासारखे व्हिडिओ बनवा, साध्यातले साधे व्हिडिओ बनवा, किंवा तुम्हाला जसे आवडतात, माझ्यापेक्षा खूप छान छान लोक आहेत, प्रो लोक आहेत की जे व्हिडिओज बनवतात, अशाही लोकांचा काहींचा मार्गदर्शन घ्या. तुमच्याकडे जी तरुण मुलं आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करा. कामगार वर्ग, त्यांना ही जबाबदारी द्या की तुला रोज एक रील बनवायचा आहे, कसा बनवायचा, तुझ्या पद्धतीने बनव. त्यांना ते फ्रीडम द्या. काय होतं, तुम्ही एखाद्याला जबाबदारी दिली ना तरच तो पुढं तुमच्या हाती येणार आहे, नाहीतर मग तो त्याचं त्याचं काम करत राहील, येईल जाईल. त्याचं स्किल तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ओके, तर हे होतं लीड नर्चरिंगविषयी छोटीशी माहिती. मी याच्याविषयी एक लेख टाकेल, तो लेखही पूर्ण वाचा आणि ही माहिती इम्प्लिमेंट करत चला. धन्यवाद.